श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन अकरा मार्च अहमपणा टाकल्यास प्रपंचातील हानी झेलता येईल प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ्या स्वरूपात संबंध येतो आई वडील बायको मुले बहीण भाऊ इतर सगळे सोयरे मित्र आणि इतर जन या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण आपली सर्व में एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान अहंकपणा विशेष करून कारणीभूत होत असतो हा अभिमान श्रीमंतालाच असतो असे नव्हे तर गरिबालाही तो सोडत नाही आपण पुराणात वाचले आहेच हिरण्य कशपूला जेव्हा भगवंतांनी मांडीवर घेऊन पोट फडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला प्रत्यक्ष भगवंता समोर असूनही त्याने काही हात जोडले नाही केवढा हा अभिमानाचा जोर गरीब लोक सुद्धा या अभिमानाच्या आहारी किती गेलेले असतात एकदा एक भिकारी एकाच्या दाराशी येऊन भिक्षा मागू लागला तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाराला म्हणाला अरे तुला काही काय वेळ समजते की नाही त्यावर तो भिकारी म्हणाला जा जा मला काही तुमचे एकट्याचे घर नाही गावात अशी शंभर घरे आहेत पहा अभिमानाचे तण किती खोल असते ते अभिमान हा शेतात हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणेच शक्य नाही फणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते हाताला तेल लावून तो कापावा लागतो आणि त्यातले गरे काढावे लागतात म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे गरे हस्तगत करता येतात हा अहमपणा हा देहाभिमान टाकला तर प्रपंचातली लाभहानी हसत खेळत झेलता ये लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात त्यांची होळी तरली तरी हसतात बुडाली तरी हसतात त्याप्रमाणे प्रपंचातली सुखदुःखे हसत खेळत जेलावेत आणि हे एका नामानेच साधते बोधवाक्य नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही ही स्थिती होय जय श्रीराम